श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 7. मित्रसह राजा व चांडाळ स्त्रीचा उद्धार. श्री गणेशाय नमः. नामधारकांनी सिद्धांना विचारले, स्वामी, गोकर्ण क्षेत्राचे पूर्वीचे महात्म्य मला सांगाल का? तेथे कोणी तप केले, कोणाला वरदान मिळाले, त्या स्थानाचा महिमा ऐकावा अशी फार इच्छा माझ्या मनात उत्पन्न झालेली आहे. तेव्हा सिद्ध म्हणाले, ऐका, पूर्वीच्या युगात इक्ष्वाकू कुळातील मित्रसह नावाचे राज्य होते. ते शूरवीर, न्यायी, धर्मज्ञ आणि शास्त्रज्ञ होते. एकदा ते शिकार करण्यासाठी अरण्यात गेले. निर्मनुष्य अरण्यात ते श्वापदाच्या शोधार्थ फिरत असता त्यांना एक भयानक दैत्य तेथे दिसला. राजांनी तत्काळ त्याच्यावर बाण मारले. तो दैन्य निष्ठेत पडला. त्याचा भाऊ दुसरा एक दैत्य तेथे आला. त्याला फार दुःख झाले. घायाळ झालेल्या दैत्याने प्राण सोडता सोडता भावाला म्हटले, तू जर माझा बंधू म्हणवतोस तर या माझ्या हत्येचा सूड घे. दैत्याने प्राण सोडला. त्याचा भाऊ मोठा मायावी होता. त्याने राजाला नीट पाहिले होते. त्याला बदला घ्यायचा होता म्हणून त्याने मानवी रूप धारण केले. नम्रता व सात्विकपणा धारण करून तो राजांच्या नगरीत गेला व गोड बोलून त्याने राजगृहातच सेवकाचे काम मिळवले. राजे परत येण्याच्या आधीच तो दैत्य राजगृहातून नोकर म्हणून तिथे दाखल झाला होता. काही दिवस वनात फिरून व अनेक श्वापदे मारून राजे थोड्याच दिवसांनी परत आले. पुढे पितृश्राद्धाचा दिवस आला. राजांनी वसिष्ठांना व अन्य ऋषींना पाचारण केले. त्या श्राद्धाचा स्वयंपाक करण्याचे काम या नव्या सेवकाला दिले, कारण तो रसोई फारच चांगली करतो हे राजगृहात सर्वांना माहीत झाले होते. पण त्या कपटी दैत्याने गुप्तपणे नरमांस आणून स्वयंपाकात तेच वापरले. ऋषींची जेवणाची पाने वाढली तेव्हा वसिष्ठादी ऋषींच्या पानावर नरमांस वाढले गेले. वसिष्ठांनी ते पाहता क्षणी ओळखले आणि त्याने राजांना शाप दिला, राजा, तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. राजे म्हणाले, मुनिश्रेष्ठ हो, माझी व्यक्तिगत कोणतीही चूक नाही. कोणीतरी महाकपट केले आहे. आपण उगाच न्याय न पाहता मला शाप देता हे बरोबर नाही. मी कोणाचा अपराध आहे याची चौकशी करेनच, पण व्यर्थ शाप दिलात म्हणून मीही तुम्हाला उलट शाप देतो. असे म्हणून राजांनी शाप देण्यासाठी उजव्या हातात जल घेतले आणि मंत्र टाकला.
राजा ते जल वसिष्ठांवर फेकणार तोच त्या राजाची पत्नी मदयंती यापुढे आल्या आणि राजांना त्यांनी थांबवले. गुरूंना शाप देण्याचे घोर पाप तुम्ही करू नका, त्याऐवजी त्यांचे पाय धरा आणि उशाप मागा. राजांना ते मंतरलेले पाणी कोठेच टाकता येईना. त्यांनी ते पाणी स्वतःच्या पायावर टाकले. त्यामुळे राजाची पावले काळे ठिक्कर पडली. त्यामुळे राजांना पुढे कल्माषपाद असे नाव पडले. मदयंती वसिष्ठांच्या पाया पडल्या. काहीतरी उशाप द्या असे म्हणू लागल्या. वसिष्ठांना दया आली. त्यांनी म्हटले, हा शाप 12 वर्ष भोगावा लागेल. त्यानंतर मात्र राजे पुन्हा पूर्वरूप प्राप्त करतील. तेव्हा नाईलाज होऊन मदयंती राजधानीमध्ये राहिल्या आणि राजे राक्षसाच्या रूपाने घोर अरण्यात निघून गेले. ते अरण्यात राहून प्राण्यांची, पक्ष्यांची आणि माणसांची हत्या करून त्यांचे मांस खाऊन गुजराण करू लागले. होता होता असे झाले की एक विप्र आपल्या पत्नीसह त्या अरण्यातून जात होते. त्यांना पाहून या राक्षसाने त्या विप्रांना पकडले व तो त्यांना खाण्याच्या बेतात होता. त्या विप्रांची पत्नी काकुळतेने त्यांची प्रार्थना करू लागली, माझ्या पतींना सोडा, मला वैधव्य दशा आणू नका. तुम्ही त्यांना सोडलेत तर जगाचे रक्षण केल्याचे पुण्य तुम्हाला लागेल. हे वेदज्ञ आहेत, यांचा वध करणे अगदीच पापप्रद आहे, कृपा करा, असे ते मोठ्या आर्तपणे विनवत होत्या. पण त्या राक्षसरूपी राजाने विप्राच्या पत्नीचे काहीही न ऐकता त्या विप्राला मारून भक्षण करण्यास सुरुवात केली. ते पाहून विप्राच्या पत्नींना अनावर शोक झाला, संताप झाला. त्यांनी राक्षसाला शाप दिला, राक्षसा, मी विनवणी करूनही हे दुष्कर्म तू केलेस. अरे, तुम्ही सूर्यवंशीचे राजे आहात, शापामुळे राक्षस झाले आहात, मला माहीत आहे. 12 वर्ष पूर्ण झाले की तुम्ही राजाचे रूप प्राप्त कराल आणि राजधानीत जाल. पण लक्षात ठेवा, तुम्ही तुमच्या पत्नीशी समागम करण्यासाठी गेलात की लगेच मरून पडाल. असा शाप देऊन त्यांनी रडत रडत पतीच्या शवापैकी ज्या अस्थी वगैरे राहिले होते ते जमा करून लाकडे जमवून अग्निप्रदीप्त केला आणि त्यांनी पतीच्या चितेत स्वतःही प्रवेश करून देहदहन केले. पुढे 12 वर्ष संपली. राजे पूर्वरूपाने घरी आले. मदयंतीला भेटून त्यांना आनंद झाला, पण त्यांना शापाची आठवण झाली. मदयंतीला त्यांनी म्हटले, आता यापुढे तुझ्याशी मला समागम करता येणार नाही, मी मृत्यू पावेन आणि संतान प्राप्ती तर आता शक्यच नाही. मदयंतीला फारच वाईट वाटले. त्या दोघांनी शास्त्री पंडितांना शापोद्धाराचा उपाय विचारला.
तेव्हा त्यांनी तीर्थयात्रा करण्याचा उपाय सांगितला. तेव्हा राजे तीर्थयात्रा करत खूप हिंडले. दाने, अन्न संतर्पणे, पुरश्चरणे ठिकठिकाणी करू लागले. पण ब्रह्महत्येचे पापक्षालन होईना. जाता जाता राजे मिथिला नगरीस गेले. नगराबाहेर गौतम ऋषी अनेक ऋषींसमवेत एका मोठ्या वटवृक्षाखाली बसलेले दिसले. राजांनी त्यांना ओळखले. ते त्यांना शरण गेले. पायी नम्र झाले. मनात हर्ष झाला. नयनी अश्रू दाटले. गौतमांनी त्यांना आश्वासन दिले. विचारपूस केली. वृत्तांत विचारला. राज्य कोठे आहे? एकडे कोठे हिंडता? कसली चिंता आहे? काय संकट आहे? सांगा बरे मला, म्हणून चौकशी केली. राजांचे मन भरून आले. त्यांनी शापाचा इतिहास सांगितला. सतीचा शाप सांगितला. एवढ्या तीर्थयात्रा केल्या पण काही उपयोग नाही. काय करू, मला उपाय सांगा, असे काकुळतीने म्हणाले. गौतम म्हणाले, राजा भिवू नको, आता चिंता करू नको. मृत्युंजय शंकर तुम्हाला तारील बरे. तुम्ही गोकर्ण क्षेत्राला जा. तेथे शंकराचा निवास आहे. कैलास, मंदार पर्वत, काशी या ठिकाणी जसे ते आहेत तसेच तेथे आहेत. रात्रीचा अंधार जसा सूर्योदयाशिवाय पूर्ण जात नाही तशी तुमची पापे तुम्ही गोकर्णाला गेल्याशिवाय जाणार नाहीत. चांदण्या, दिवे व चंद्र जसे अपुरे पडतात तशी इतर क्षेत्रे अपुरी पडतात. तेथे ब्रह्महत्येचे व सतीच्या शापाचे निराकरण होईल. इंद्र, विष्णू, ब्रह्मदेव हे सुद्धा आपले पद शुद्ध राहावे म्हणून तेथे जाऊन तप करतात. त्या गोकर्ण क्षेत्राचा महिमा काय सांगू? सर्व देव त्याच्या आश्रयाला येऊन राहिले. ब्रह्मदेव, विष्णू, इंद्र, विश्वदेव, वरुण, सूर्य, चंद्र, वसु हे देव गोकर्ण क्षेत्राच्या पूर्वद्वारी निवास करतात. अग्नी, यम, चित्रगुप्त, एकादश रुद्र व काही मरुद्गण दक्षिणद्वारी निवास करतात. वरुणदेव, गंगा व इतर नद्या पश्चिमद्वारी राहतात. कुबेर, वायू, भद्रकाली, मातृका देवता, चंडी देवता या उत्तरद्वारी राहतात. त्या गोकर्ण क्षेत्रात सर्व ऋषी व सनकादिक मानसपुत्रही महादेवाची उपासना करण्यासाठी राहतात. सिद्ध, साध्यगण, संन्यासी, ब्रह्मचारी, केवळ अस्थिचर्म मात्र शरीर असणारे तापसी, गंधर्व, पितर, अष्टवसू, किन्नर, विद्याधर, गुह्यक, शेषादी, नाग, भूते व पिशाचे, वेताळ आदी सर्व देव येथे येतात व हरपूजा करतात. रावणादी सर्व राक्षस, दैत्य, दानव हे सुद्धा त्या क्षेत्रात येऊन शंभूंची आराधना करतात. या गोकर्ण क्षेत्रात अनेक लिंग आहेत. कलियुगात शिवलिंग काळ्या पाषाणाचे असते. सत्ययुगात श्वेतवर्णाचे असते. त्रेतायुगात तांबूस, द्वापारयुगात पीतवर्ण व कलियुगात कृष्णवर्ण लिंग असते. त्या गोकर्ण महाबळेश्वर लिंगाचा अधोभाग खूप खोल आहे. त्या क्षेत्रात शिवदर्शनाने सर्व पातके नष्ट होतात. तेथे शुभ दिवशी अर्चना केल्याने व्रती रुद्ररूप होतो. भक्तीने पूजा करणारा ब्रह्मलोकी जातो. रवी, सोम, बुध, अमावस्यादी पर्वकाळी समुद्र स्नान करून त्या क्षेत्रात दानधर्म करावा. अशा प्रकारे विविध पर्वणीच्या दिवशी गोकर्ण क्षेत्रात कोणती उपासना करावी याची माहिती गौतमांनी राजांना सांगितली. तेव्हा राजाने त्यांना विचारले, आपण त्या क्षेत्राचा जो महिमा सांगितला तो मी ऐकला आणि मी तेथे नक्की जाईन. पण पूर्वी कोणाकोणाला या पुण्यक्षेत्राच्या प्रभावाची प्रचिती आली आहे का? असेल तर मला सांगा. त्यावर गौतम मुनी म्हणाले, होय, आम्ही स्वतः एक विलक्षण प्रकार पाहिला आहे, तोच सांगतो. आम्ही काही ऋषी मिळून एकदा गोकर्ण क्षेत्रात गेलो होतो. एका वृक्षाच्या सावलीत आम्ही बसलो. तेथे आम्ही एक चांडाळ स्त्री पाहिली. ती म्हातारी होती, आंधळी होती. तिला महारोग झाला होता. दुपारची वेळ होती. तिचे मुख पार सुकून गेले होते. ती उपाशी होती. अंगावर शते पडली होती. ती खोकत होती. तोंडात दातही नव्हते. ती सर्वांगी दुःखाने विवळत होती. तिला सारी दुःखे होती. ती कशीतरी त्या वृक्षाच्या सावलीत पोहोचली आणि तेथेच तिचे प्राण गेले. त्यावेळी एक मोठे आश्चर्य झाले. तेथे अचानक गगनातून एक दिव्य विमान उतरले. त्यातून भस्मलेपन केलेले जटाधारी, रुद्राक्षधारी दिव्य शिवगण उतरले. आम्ही त्यांना विचारले, आपले आगमन येथे कशासाठी आले? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही या चांडालीस शिवलोकी नेण्यासाठी आलो आहोत. त्यावर आम्ही विचारले, ही तर अत्यंत पापकर्मे भोगीत आहे, तिला का बरं एवढी उत्तम गती मिळते? तिने अगदी कोणत्याही प्रकारे शिवाची भक्ती केलेली दिसत नाही. तेव्हा त्या शिवदूतांनी आम्हाला त्या चांडालीचे पूर्ववृत्त असे सांगितले की गौतम ऋषी राजांना शिवदूतांनी सांगितलेले चांडालीचे पूर्ववृत्त सांगू लागले.
ही चांडाली पूर्वजन्मी ब्राह्मण कन्या होती. तिचे नाव सोमिनी होते. तिचे मुख चंद्रासमान सुंदर होते. ती उपवर झाली. तिच्या योग्य पती मिळेना म्हणून पित्याला चिंता पडली. पण योग्य असा ब्राह्मणवर मिळाला आणि तिचा विवाह झाला. काही काळ विवाहित आयुष्य गेले, पण तिचा पती दुखणे होऊन मरण पावला. तेव्हा आईबापांनी तिला परत आपल्या घरी आणले. हळूहळू ती विधवा कन्या ऐन तारुण्यात येऊ लागली. तिचे मन चंचल झाले. ती गुप्तपणे जारकर्म करू लागली. तिचा हा अनाचार लपून राहिला नाही. सर्वांनी तिला वाळेत टाकले. माता पिता व आप्तजन यांनी प्रायश्चित्त घेऊन ते शुद्धीवर आले. नंतर ती उघडपणे व्यभिचार करू लागली. त्या नगरात एक तरुण वाणी होता. तो सुंदर होता. त्याच्यावर तिचे प्रेम होते. तिने त्याच्याशी लग्न लावले. त्याच्याकडे ती राहू लागली. खरोखर कामवासनेने स्त्रियांचा घात होतो. हीन माणसाची सेवा केल्याने ब्राह्मणाचे तेज नष्ट होते. ब्राह्मणाच्या शापाने राजाचा नाश होतो. पुढे त्या वाण्यापासून तिला पुत्र झाला. ती त्या वाणाकडे राहत असता मद्यपान आणि मांसाहारही करू लागली. एकदा काय झाले, मद्याने मत्त झालेल्या तिने अंधारातच बोकड समजून गाईचे वासरूच मांसासाठी कापले. त्याचे मस्तक शिंक्यात ठेवले आणि मांस रांधून सर्वांना खायला घातले. स्वतःही खाल्ले. नंतर ती भानावर आली आणि नित्याप्रमाणे गायचे दूध काढण्यासाठी गोठ्यात गेली. तो तिथे वासराच्या ऐवजी बोकड दिसला. ती घरात आली आणि शिंक्यातले मस्तक पाहते तो आपण चुकून वासरूच मारले हे तिच्या लक्षात आले. ती एकदम शिव शिव, अज्ञानाने माझ्या हातून केवढे पाप घडले असे म्हणून पश्चाताप पावली. पती कोपेल म्हणून तिने वासराचे मुंडके आणि अस्थिचर्म खोल खड्डा खणून त्यात पुरून टाकले आणि नंतर सर्वांपुढे रडून सांगू लागली, अहो घात झाला, वाघाने वासरू पळवून नेले. पुढे काय झाले, ती मरण पावली. तेव्हा यमराज्यात तिचे हाल झाले आणि तिला पुन्हा जन्म मिळाला तो चांडाळीचा. ती जन्मतःच आंधळी होती. मात्या पित्यांना फार दुःख झाले. ती तिचा कसा तरी प्रतिपाळ करत होती. उष्ट उरलेले मांस व अन्न तिला खायला घालत. पुढे तिला कोड निघाले. तिचे आईवडील मरण पावले. तिला आप्तजनांनी टाकून दिले. ती भीक मागून पोट भरू लागली.
बहुत काळ तिने अशा प्रकारचे देह कसा तरी जगवला. अन्न वस्त्र मिळेना, ती वृद्ध झाली. रस्त्यात बसून ती रडत दुःख सोशीत दीनपणे भिक्षा मागे. होता होता एकदा माघ महिन्यात गोकर्णाच्या यात्रेसाठी नाना प्रकारचे व जातीचे श्रीमंत, गरीब व सर्व भाविक यात्रेकरू त्या रस्त्याने जात होते. ती त्यांच्या मागोमाग भीक मागत चाचपडत जाऊ लागली. गोकर्ण क्षेत्रापर्यंत ती लोळत लोळत कशी तरी पोहोचली. तिला कोणीही भिक्षा घातली नाही. ती उपाशीच राहिली. तो शिवरात्रीचा दिवस होता. पूर्ण उपवास घडला. तिला कोणीतरी एक बेलाचे पान दिले. तिने ते हुंगून पाहिले. ही काही खायची वस्तू नाही म्हणून तिने ते दुरूनच भिरकावून दिले. पण ते वाऱ्याने उडत गेले आणि नेमके शिवलिंगावर पडले. तिच्या हातून न कळत बेलाचे पान शिवाला अर्पण झाले. ते आक्रोश करून काहीतरी खायला द्या म्हणून अगदी गयावया करू लागले. लोक हसून म्हणत, आज शिवरात्र, उपवासाचा दिवस, खायला कोण घालणार तुला? अशा प्रकारे तिला शिवरात्रीस उपवास घडला. बेलाचे पान शिवलिंगावर अर्पण झाले. शिवदूत आम्हाला म्हणाले, हे तिचे पुण्य पाहून शंकरांना फार प्रसन्नता वाटली आणि त्यांनी तिला मुक्ती देऊन शिवलोकी आणण्यासाठी आम्हाला विमानाने पाठवले. असे म्हणून त्या शिवदूतांनी तिच्या मृत्युवश देहावर अमृत सिंचन केले आणि तत्काळ दिव्य असा अव्यंग देह तिला प्राप्त झाला. तिला घेऊन शिवदूत विमानात बसून गगनमार्गे शिवलोकी गेले. राजांना अशी प्रचितीची कथा सांगून गौतमांनी त्यांना ब्रह्महत्या निवारणार्थ गोकर्ण क्षेत्री जाण्यास सांगितले. गौतमांचे आश्वासन मिळाले तेव्हा राजा गोकर्ण क्षेत्रास गेला आणि तेथे शिवाराधना करून ब्रह्महत्येच्या व सतीच्या शापापासून मुक्त झाला. सिद्धमुनी नामधारकांना म्हणाले, असे ते गोकर्ण क्षेत्र पवित्र आहे म्हणून श्रीपाद तेथे राहिले. 7वा अध्याय समाप्त. धन्यवाद.